नमस्कार मंडळी मंडळी आज दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस रोजी डोर्लेवाडी इथे मैदान पार पडत आहे. मंडळी, आजच्याच मैदानामध्ये लाखो प्रेक्षकांची इच्छा होती की भारत सुंदरची गाडी एकदा मैदानामध्ये पळायला पाहिजे. मंडळी, आजच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये भारत सुंदर गटाला पळाले. नक्की कोणत्या गटामध्ये पळाले, गटामध्ये जबरदस्त लढत झाली, भारत सुंदर सेमीसाठी पात्र झाले का, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्रामधली लाखो प्रेक्षक ह्या जोडीवरती प्रेम करतात, म्हणजे सप्तहिंद केसरी भारत आणि सप्तहिंद केसरी सुंदर. मंडळी, सप्तहिंद केसरी भारतने आणि सप्तहिंद केसरी सुंदरने आजच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये पळाले. तर हो मंडळी, आजच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये भारत आणि सुंदर गट क्रमांक अठ्ठावीसमध्ये पळाले आणि चांगलेच तुफान पळाले. लाखो प्रेक्षकांची इच्छा आजच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये पूर्ण झाली. भारत आणि सुंदर आजच्या मैदानामध्ये पळाले आणि सेमीसाठी दणक्यामध्ये पात्र झालेले आहेत. तर मंडळी, आजच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये भारत आणि सुंदरला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. नक्कीच आज भारत सुंदर आपल्याला दणक्यामध्ये पुन्हा तोच कमबॅक करताना शंभर टक्के दिसेल. तुमचं मत नक्कीच कळवा. आजच्या डोर्लेवाडी मैदानामध्ये भारत सुंदर आपल्याला पुन्हा तोच कमबॅक करताना दिसेल का, कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. भारत सुंदरला आजच्या डोर्लेवाडी मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये असेच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवीन माहिती घेऊन.